आज लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती हर्षवर Harshvardhan Samajik Kalyan Sanstha च्या वतीने, त्याचबरोबर भाजपा अनुजाती मोर्चा व राजारामपुरी उत्तर मंडल यांच्या वतीने एकशे पन्नासावी जयंती साजरी होत असताना खरोखर आपल्याला आनंद होत आहे. आज ही जयंती छोट्या प्रमाणात जरी असली तरी येणारी पिढी आपली या देशाचे भविष्य आज या ठिकाणी उपस्थित राहिले, आज त्यांचं खरोखर आभार मानलं पाहिजे. कारण लोकांना आपल्या व्यापामध्ये व्यापामध्ये असल्यामुळे वेळ मिळत नाही, त्यामुळे या आज या या भविष्य आपले जे आहे ते भविष्य आपले या या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांच्या माध्यमातून ही जयंती साजरी होत असताना आपल्याला आनंद होतो. तर मित्रांनो, असं सांगण्याचं तात्पर्य असं आहे की ज्या वेळेला भारत देश स्वातंत्र्य होण्याच्या मार्गावर होता आणि ज्यावेळेला भारत देश स्वतंत्र झाला आणि या भारत देशाची पंतप्रधानाची नियुक्ती ज्यावेळेला करायची होती त्यावेळेला सर्वात जास्त सरदार वल्लभभाई पटेल यांना बहुमत मिळालं असताना सुद्धा त्यांना पंतप्रधान या पदावर पदावर हटवण्यात आले आणि तेच पद पंडित जवाहरलाल नेहरू यांना देण्यात आले. तर अशा पद्धतीने या काँग्रेसने राजकारण केलेलं आहे. आज हे राजकारण करत असताना आज बरेच वर्ष आपल्या या काँग्रेसने सत्ता भोगवले भोगलेली आहे. या भागामध्ये त्यांच्या सत्ता असून सुद्धा हा समाज प्रगतशील झालेला नाही. त्यामुळं आता या सध्या भाजप आपल्या सत्तेत आहे. सत्तेत भाजप आल्यापासून या समाजामध्ये ज्या विविध योजनाचा पुरवठा केलेला आहे, समाजाला विविध विविध योजनेच्या माध्यमातून लोकांना सहकार्य केलेलं आहे. तर येणाऱ्या दिवसामध्ये या समाजाचा शंभर टक्के उद्धार होणार हे आपल्याला या या जयंतीनिमित्त आपण ग्वाही देतो. आणि त्याच पद्धतीने येणारा कोणताही नगरसेवक असू दे, आपण नगरसेवकाच्या माध्यमातून या भागामध्ये प्रभाग तेरामध्ये आपण तट तट गट न मानता, कोणताही पक्षाचा पक्ष न घेता आपण आपण स्वबळावर या ठिकाणी आपले उपस्थित जे कार्यकर्ते आहेत या ठिकाणी भाजपाचे मग ते आपले प्रशांत अवघड उपाध्यक्ष असतील, त्यात सनी आवळे असतील, आपले रास्ते साहेब असतील, त्याचबरोबर इतर इतर कार्यकर्ते असतील, युवती जिल्हाध्यक्ष सानिया औंधकर असेल, यांच्या माध्यमातून या समाजाचा या प्रभागाचा शंभर टक्के विकास होणार एवढेच मी दोन शब्द या ठिकाणी ग्वाही देतो आणि माझे शब्द थांबवतो. जय भारत, जय महाराष्ट्र.